नमस्कार मित्रांनो, आज आपल्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर मी एक वास्तववादी व्हिडिओ घेऊन आले आहे. आजचा आपला विषय आहे कोरोनाचा कहर आणि मुलांचे भविष्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, मला खात्री आहे हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपल्या सर्वांच्या आयुष्याची जडणघडणीची सुरुवात ज्या महिन्यापासून झाली तो महिना म्हणजे जून महिना. नवीन वर्गात प्रवेश, नवीन शाळा, नवीन पुस्तके, नवीन कपडे आणि इतरही बरंच काही नवीनच. जून महिन्यात शाळा सुरू होण्याच्या दिवसाची तर आपण आतुरतेने वाट पाहायचो. अगदी इतर वेळी शाळेत जायचा कंटाळा येणारे सुद्धा शाळा सुरू होताना मात्र शाळा सुरू व्हायचीच वाट पाहायचे. काहींना तर शाळा सुरू होणार म्हणून जून महिना आवडत नसेल, पण आज सगळेच जण शाळा सुरू होऊ शकत नाहीये याचे परिणाम भोगत आहे आणि तेही तितकंच खरं आहे मित्रांनो. आज 2020 मधील जून महिना हा इतिहासच घडवतो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचं भयावह कारण म्हणजे कोरोना. आपल्या पिढीने दुसरे महायुद्ध पाहिले नाही, अणुबॉम्बचे परिणाम पाहिले नाहीत, पण कोरोनासारख्या महामारीचा सामना करताना थरकाप उडतोय. मित्रांनो, आपण कोरोना या रोगापासून बचाव करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. लॉकडाऊनमध्ये घरी आहोत, बोर झालो आहोत म्हणून टीव्ही, मोबाईल आपल्यासमोर दिवसभर वाढूनच ठेवलेले आहेत. पण या सर्व परिस्थितीमध्ये घरातल्या लहानग्यांकडून एकच प्रश्न येत आहे, आई कोरोना कधी जाणार ग, शाळा कधी सुरू होणार? आज प्रत्येकाला प्रश्न पडलाय, शाळा कधी सुरू होणार, शाळा कशी सुरू होणार? ज्या चिमुकल्यांचा यावर्षी पहिल्यांदा शाळेत प्रवेश होणार आहे, शाळा म्हणजे काय हे आपण वर्षभरापासूनच त्यांच्या मनावर बिंबवत आहोत. त्या चिमुकल्यांनाही शाळा हा शब्द अनुभवायचा असेल, त्यांच्या मनातही शाळेबद्दल कुतूहल असेल, पण हा कोरोनारूपी राक्षस आपल्या घराबाहेर थांबलाय आणि सगळं जग जणू थांबल्यासारखं झालंय. ज्या पालकांची मुलं पहिल्यांदाच शाळेत पाऊल ठेवणार असतील त्या पालकांच्या मनात तर खूपच भीती साठलेली असेल. कोरोना आणि माझा पाल्य या विचारचक्रात तर काहींना झोपही लागत नसेल. सर्व सुजाण पालकांना माझी अशी विनंती आहे, स्वतः घाबरू नका, इतरांना घाबरवू नका आणि मुलांना तर नकाच नका. एक वास्तव समजून घ्या मित्रांनो की कोरोना लगेच जाणार नाही. घाबरून राहण्यापेक्षा त्याचा सामना करायला शिका आणि आपल्या मुलांनाही शिकवा. शाळा सुरू झाली नाही म्हणून शिक्षण थांबत नाही. शिकण्याची जिद्द आणि आवड जर असेल ना तर व्यक्ती कुठेही आणि कसाही शिकू शकतो.
कोरोनाची भीती मुलांच्या मनातून घालवा. कोरोनासोबत कोरोनाला मात करून आपल्याला जगायचं आहे हा आत्मविश्वास आपल्या मुलांच्या मनामध्ये निर्माण करा. ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने एक सुजाण पालक म्हणून घरातून शिक्षण सुरू करा. सुरुवातीला आनंद देणारे उपक्रम त्यांना दाखवा. सर्वप्रथम कोरोनामुळे निर्माण झालेला न्यूनगंड मुलांच्या मनातून काढून टाकायला हवा. त्या बालमनाला आपल्यालाच जपायला हवं. शाळा कधी सुरू होणार यावर चर्चा करत बसण्यापेक्षा शाळा सुरू होईपर्यंत मला असं काय करता येईल की ज्यामुळे माझे पाल्य कोरोनाने ग्रासलेल्या या जगात पाऊल ठेवताना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम झालेलं असेल याचा विचार करा. शाळा सुरू होतील तेव्हा होतील, शासन आपला प्रयत्न करतच आहे. शिक्षण कसं उपलब्ध करून देता येईल याकडे तुम्हीही लक्ष द्या. आणि आपल्या पाल्यासमोर विशेषतः लहान मुलं ज्यांनी अजून शाळेत पाऊलही ठेवलं नाही त्यांच्यासमोर कोरोना कोरोना करणं आता तरी बंद करा. सध्या ऑनलाईन शिक्षण की ऑफलाईन शिक्षण या विषयावर खूप चर्चा चालू आहेत. विचारवंत आपापली मतं मांडतायत, त्यात पालकांचेही विचार ऐकायला मिळतात. योग्य परिस्थिती निर्माण झाली की शाळा सुरू होतीलही, पण तोपर्यंत आपल्या चिमुकल्यांच्या मनातील कोरोनाची भीती जाऊन आनंददायी वातावरणाची निर्मिती आपल्याला करायची आहे. हा कोरोना मुलांच्या भविष्याशी खेळतोय की काय असं बऱ्याच जणांना वाटतही असेल, पण लक्षात घ्या मित्रांनो, या संकटातून आपण लवकरच बाहेर निघणार आहोत. मुलांचं भविष्य कसं सुरक्षित करायचं हे आपल्याच हातात आहे. उद्या इतिहास वाचताना आपण पालकांनी आपल्या पाल्याच्या भविष्याचे कसे संरक्षण केले हे भावी पिढीला इतिहासात डोकवताना समजेलच. शिक्षण ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे मित्रांनो, परंतु या प्रक्रियेमध्ये आरोग्य खूप महत्त्वाचे आहे. निरोगी आरोग्यच उत्तम शिक्षण देऊ शकते. म्हणूनच आपण सर्वप्रथम या संकटातून आपलं आरोग्य वाचवूया आणि त्यानंतर बालमनावर छोटे छोटे संस्कार करूया आणि सुदृढ मन असलेले बालक शाळेत प्रवेश करेल याची अपेक्षा ठेवूया. या जून महिन्यात पुढच्या वर्गात प्रवेश करणाऱ्या मुलांनाही भीतीच वाटत असेल, पण बाळांनो अजिबात घाबरू नका. थोडेसे दिवस घरी थांबा, घाई करू नका, कारण आपल्या आयुष्यातील थोड्या वाईट काळाला आपण सामोरे जातोय. मला विश्वास आहे की येत्या काही दिवसातच सर्व काही ठीक होऊन मुले पुन्हा शाळेत प्रवेश करतील, शाळेच्या भिंती पुन्हा गजबजतील, सर्वत्र निरोगी वातावरण असेल. कोरोनाला आपण नक्कीच हरवलेलं असेल. थोड्याच दिवसात चिमुकले शाळेत बागडतील. सर्व चिमुकल्यांना शाळा प्रवेशासाठी मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching.